राहूरी नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी नगराध्यक्षपदासह नगरसेवकांच्या 23 जागांसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. किरकोळ अपवाद वगळता मतदान शांततेत पार पडलं. राहुरीत आज सकाळी कडाक्याच्या थंडीत 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच मतदार केंद्रांवर उमेदवार व समर्थकांची गर्दी पाहायला मिळाली. सुरुवातीला चाकरमान्यांनी, उमेदवारांनी व समर्थकांनी मतदान केलं. मतदार प्रक्रियेसाठी प्रशासनाने शहर हद्दीत 12 प्रभागांसाठी 38 मतदान केंद्रे, 6 सेक्टर अधिकारी, 200 मतदान कर्मचारी, 150 पोलीस कर्मचारी व 3 फिरते पथक तैनात केले होते. या प्रक्रियेत प्रभाग क्रमांक 2 अ ची निवडणूक प्रक्रिया न्यायालयीन प्रक्रियेमुळे स्थगित झाल्याने उर्वरित 23 नगरसेवक व नगराध्यक्षपदांसाठी 16,589 पुरुष मतदार व 16,681 महिला मतदार असे एकूण 33,270 मतदारांची या निवडणुकीसाठी नोंदणी झाली होती. सकाळच्या सत्रात मतदान अत्यंत संथ गतीने सुरू होतं. दुपारी 4 वाजता 51% मतदान झालं होतं. मात्र त्यानंतर सर्वच मतदान केंद्रांवर पुरुष व महिला मतदारांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. मतदान वेळ संपल्यानंतर मतदान केंद्रात वेळेआधी मतदानासाठी आलेल्या सर्व मतदारांना टोकन देण्यात आलं. काही मतदान केंद्रांवर रात्री 7:30पर्यंत मतदान सुरू होतं. सकाळी तनपुरे कुटुंबीयांनी एकत्र येत मतदान करून मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. भाजपकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील पवार यांनी मतदान केल्यानंतर अक्षय कर्डिले यांनी शहरात उपस्थित राहून शहराच्या विकासासाठी मतदारांनी मतदान करावं असं आवाहन अक्षय कर्डिले यांनी केलं. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे व माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे व विकास मंडळाचे रावसाहेब चाचा तनपुरे यांनी विकास आघाडी पॅनल उभा केला होता. तर भाजपकडून आमदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे व युवा नेता अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचा पॅनल निवडणुकीत उतरला. तसेच शिवसेना शिंदे गट व वंचित आघाडीचे अपूर्ण पॅनल उभा होतं. त्यामुळे चौरंगी लढत होऊन चांगलीच चुरस पाहायला मिळाली. सायंकाळी 5:30 वाजेदरम्यान शनी मंदिर परिसरामध्ये दोन उमेदवारांमध्ये बाचाबाची होऊन धक्काबुक्की झाल्याने दोन गट समोरासमोर आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. प्रगती शाळा परिसरातील उमेदवारांच्या दोन गटांमध्ये चांगलेच वाद झाले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी हजर झाले. काही ठिकाणी पोलीस पथकाने बळाचा वापर करून गर्दीला पांगवलं. श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने प्रत्येक प्रभागात पोलीस पथक असल्याने कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14, Rahuri.